नमस्कार, Thane daily news मध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. कल्याण पूर्व विधानसभा धनंजय बोडारे, राजेश वानखेडे, सचिन बासरे यांच्या प्रचार सभामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जोरदार सरकारवर हल्लाबोल, जनतेचा मोठ्या प्रमाणात समर्थन. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
हातामध्ये द्यायचं का निष्ठेने आपल्या सोबत राहिलेला भगव्याचा मावळा त्याला मतदान करायचं हे तुम्ही ठरवायचं. काळोख तर पसरलेला आहे, पण तो काळोख जाळून टाकणारी मशाल हातामध्ये घेणार आहात की चोरांना डोक्यावरती बसवणार आहात? आणि मला तर आश्चर्य वाटतं की असा चोर मी कुठे बघितला नाही की कोणाचं तरी पाकिट मारलंय आणि आपल्यालाच दाखवतो, हे बघ तुझं पाकिट मारलं, पण आता हे पाकिट माझं. असा कोण चोर बघितलाय? हाही प्रश्न मला विचारला कोणीतरी. म्हटलं मी एक काम करतो, त्या पत्रकाराला सांगितलं तुमचा पत्ता द्या, आज रात्री येऊन तुमच्या दारावर माझ्या नावाची पाटी लावतो, उद्यापासून घर माझं. असं होतं? अरे ही बाळासाहेबांनी माझ्या पाठीशी उभी केलेली त्यांची पुण्य आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत. आणि आपण जे काही वचनं दिलेली आहेत ही वचनं तुम्हाला माहिती आहे. पुढे जायचे, माझी तब्येत वगैरे ठणठणीत आहे, तो काय भाग नाहीये, पण वेळेचं बंधन आहे, म्हणून मी काय दोन पाच मिनिटात काहीतरी उगाच करून जाणार नाहीये. आणि मला खात्री आहे की हे मी बोलतोय, तळमळीने बोलतोय, तुमच्यासाठी बोलतोय, पण तुम्ही अनुभवता आहात आणि ह्या अनुभवाला जागा. अनुभवाखेरीज दुसरा मोठा गुरु नाही. तो अनुभव तुम्हाला काय सांगतोय? शिवसेनेचा म्हणजे ही माझी शिवसेना, आपली शिवसेना. मी निवडणूक आयोगाचा अधिकार मानत नाही, त्यांना निवडणुकीचं चिन्ह बदलण्याचा अधिकार असेल आहे, पण माझ्या पक्षाचं नाव जे माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी ठेवलेलं आहे ते बदलण्याचा अधिकार मी निवडणूक आयोगाचा मानत नाही, तो मी मानणार नाही. माझी शिवसेना ही शिवसेना आहे, बाकीची मिंद्यांची सेना ही मिंदे सेना असेल. मिंदे बोलतो आणि जे बोलतो ते मी करून दाखवतो. जसं मी महिलांच्या बाबत बोललो की आपण आपलं सरकार आल्यानंतर तीन हजार रुपये तर देणारच आहोत, पण महिलांना सरकारी बस सेवा आहे त्यातनं मोफत प्रवास सुद्धा देणार आहोत.
आणि एवढंच नाही तर मुंबईच्या लोकल्स आहेत, इतर ट्रेन्स आहेत, त्यातनं सुद्धा माझ्या महिलांना, माता भगिनींना मोफत प्रवास मिळालाच पाहिजे. ही मागणी आम्ही मोदींकडे करणार आहोत, आम्ही मोदींकडे करणार आहोत. बघू मोदींचं बहिणीचं प्रेम किती आहे. हे आजच मी मागणी करतोय. मोदीजी, आपको अगर बहन का प्यार, आपका बहन का प्यार सच्चा है, तर मग माझ्या या सगळ्या माता भगिनींना संपूर्ण देशभर, देशभर नाही करू शकला तर महाराष्ट्रभर लोकल सकट सगळ्या रेल्वेचा प्रवास हा तुम्ही मोफत करून दाखवा. चला, माझं आव्हान आहे तुम्हाला. आम्ही करतोय, आम्ही एस टीचा प्रवास मोफत करतोय, सगळ्या ज्या काही सरकारी बस सेवा आहेत त्यातला प्रवास महिलांसाठी मोफत करतो आहोत. अशा अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवतोय, मुलींप्रमाणे मुलांना मोफत शिक्षण देणारच आहोत. पण विशेषतः शहरासाठी म्हणे म्हणेन किंवा सगळीकडे मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना तुमच्या लक्षात आहे की पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव आपण स्थिर ठेवून दाखवले होते. या वेळेला सुद्धा शेतकऱ्याचं एकही रुपयाचं नुकसान न होऊ देता आम्ही पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे स्थिर ठेवून दाखवणार म्हणजे दाखवणारच. महागाई तुमच्या घराला शिवणार नाही, हे वचन आहे. हे असं काहीतरी बोला. पण आता येता जाता नुसतं यांचं हिंदुत्व काय, त्यांचं ते काय, यांचं हे काय, या फुकाच्या गोष्टी आता सोडून द्या. लोक कंटाळले. म्हणजे कालच्या सभेत मी असंच बोललो की खरंच मोदींकडे काहीतरी शक्ती आहे बाबा, की थापा मारून मारून हा माणूस थकत कसा नाही, याचंच मला आश्चर्य वाटतंय. आणि मग ते जे बोलले होते की मुझे ऐसे लगता है की मुझे भगवान ने भेजा है, असू शकतं बाबा, कारण एवढा एवढा आत्मविश्वासाने थापांवरती थापा मारणारा माणूस जगाने दुसरा पाहिला नसेल. तो दुर्दैवाने आपल्याला पंतप्रधान म्हणून लाभला. आणि त्यांचे सगळे चेले चपाटे हे गद्दारी करून आपल्या डोक्यावरती आणि लादलेत. ही गद्दारी आता उचलून फेकून द्या, ही गद्दारी फेकून द्या. आणि म्हणून हिंदुत्व कोणाला शिकवत आहे? बटेंगे कटेंगे फटेंगे, त्यांचे फटेंगे झाले आता. कारण लोकसभेमध्ये हरलेत आणि विधानसभेत सुपडा साफ होणार आहे. म्हणूनच मोदीजी, तुम्ही बघितले ना परवाची सभा काय प्रचंड होती खुर्च्यांची, पण तरी सुद्धा एक लक्षात ठेवा, त्या खुर्च्या रिकाम्या होत्या, पण निवडणुकीच्या दिवशी काही अदृश्य मतदार मतदान करू शकतात, तुम्हाला माहिती आहे, आहे ना? ती खबरदारी घ्या. कारण मला आठवत आहे पुणा महापालिकेची जी निवडणूक होती तेव्हा जिथे देवेंद्र फडणवीस यांची आदल्या दिवशी सभा झालेली, खुर्च्या रिकाम्या होत्या, देवेंद्र फडणवीस व्यासपीठावरती पण नाही आले, तसेच निघून गेले. दुसऱ्या दिवशी माझी सभा झाली, गच्च मैदान भरलेलं, तुडुंब, बाहेर पण लोक उभी होती.
मला वाटलं असंच होणार, मी टाळ्या वाजवणार, पण निकाल लागला, शिवसेनेच्या जागा नाही आल्या, रिकाम्या खुर्च्या होत्या, त्यांच्या जागा शंभर आल्या. म्हणजेच काहीतरी गडबड आहे. हे खुर्चीत न बसलेले मतदार मतदानाला येतात कुठून, मतदान करतात कसं? हे काम आपल्या पोलिंग एजंटनी केलं पाहिजे, आपल्या बूथ प्रमुखांनी केलं पाहिजे, कारण हे काही करू शकतात असतो. आणि महाराष्ट्रातली जनता जी आहे, जी गणेशप्रेमी आहे, ती गणपतीच्या आगमनाची वाट बघत असते आणि त्या आगमनाच्या दिवशी आम्ही बंद करू नाही होणार म्हटलं. नाही म्हणे आता बघा ना, तो क्षेत्रीय म्हणजे महाराष्ट्रपुरताचा उत्सव आहे. म्हटलं म्हणूनच मी महाराष्ट्र बंद नाही करत आहे. मग तेव्हा एवढ्या महागाईचा तुम्हाला असा तिटकारा होता की तुम्ही गणपतीच्या दिवसात सुद्धा भारत बंद केला होता आणि आम्ही बंद करत नव्हतो म्हणून आम्हाला जबरदस्ती करायला लावत होतात. मग आता एवढी महागाई वाढले, मग आता काय बंद करायचं? पहिल्यांचं तोंड बंद केलं पाहिजे. पहिलं तोंड बंद करा या भारत भारत भाजप आणि यांच्या सगळ्यांचं. मोदीजी येऊन गेले, अमित शहाजी येऊन गेले, नुसता एक दुश्वास हिंदू मुसलमानांचे दंगे भडकव. हिंदू मुसलमानांना लढवलं की हिंदूंना मराठी अमराठीमध्ये लढव, मग ते लढवल्यानंतर मराठी माणसाला मराठा मराठी तर ब्राह्मण ब्राह्मणी तर असं लढव. काय कशासाठी हे पाप करतायत? बटेंगे तो कटेंगे, कोण वाटणार आणि कोण काटणार आहे बघू ना कोणाची हिंमत आहे. ही शिवसेना म्हणजे काही भाजपा नाही झाली शिवसेनेची, जी शिवसेना प्रमुखांची शिकवण आहे, एक तर कोणावरती वार करायचं नाही, पण जर कोण वार करायला आला तर त्याचा हात जागेवर ठेवायचा नाही, ही शिवसेनेची शिकवण आहे. पक्षाने जाहिराती केल्या होत्या, महागाई केवढी वाढली, बस हो गई महंगाई की मार वगैरे वगैरे वगैरे. आणि तो काळ असा होता की ज्या चंद्रचूडांच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला नरेंद्र मोदी गेले होते, त्याच गणपती बाप्पाचा उत्सव होता आणि मला सुषमा स्वराज यांचा फोन आला, उद्धवजी महंगाई बहुत बढ़ रही है. म्हटलं बिलकुल सही आपकी बात. तेव्हा गॅस सिलेंडर आता किती झाला, हजार बाराशे, तेव्हा काहीतरी तीनशे चारशे वगैरे असं काहीतरी झालं, शंभर रुपयाने वाढला होता. नहीं देखो ना कितनी महंगाई बढ़ रही है, हाँ फिर क्या करना है? नहीं हम भारत बंद करना चाहते, भारत बंद करने जा रहे हैं. म्हटलं कभी? आणि त्यांनी जो दिवस सांगितला तो बरोबर गणपतीच्या उत्सवाचा पहिला दिवस होता. मी शिवसेना प्रमुखांना विचारलं काय करायचं, मला म्हणाले नाही करायचं, आपला उत्सव आहे, गणपती बाप्पाचा उत्सव आहे, बंद होणार नाही. त्यांना म्हणा आम्ही निदर्शनं करू, बंद नाही करता येणार. मी सुषमाबाईंना फोन केला, मला म्हणाले अरे एक नाही.
पण त्यांना हे माहिती नाही की ते मोठे होऊन गेलेले आहेत, पण ज्यांनी मोठं केलं ती लोक माझ्यासोबतच आहेत ना. तुला जसा कोणी मोठा केला तसंच तुला छोटा पण आम्ही करू शकतो. आणि मग पत्रकार जे मला विचारतात की तुम्हाला काय वाटतं लोकसभेमध्ये जे घडलं ते वातावरण अजून आहे का? म्हटलं तसं नाही हो वातावरण. हा मग काय? म्हटलं त्याच्याहून चांगलं आहे, त्याच्याहूनही चांगलं आहे. कारण लोकसभेच्या वेळेला लोकांच्या मनात एक शंका होती, अरे या हुकुमशाला कोण गाडणार? ते महाराष्ट्राने करून दाखवलं, हुकुमशाला गुडघ्यावरती आणून दाखवलं, हुकुमशाला गुडघ्यावरती आणलं. आहे काही ठिकाणी आपण कमी पडलो, जरूर पडलो, पण आता महाराष्ट्रामध्ये एक आत्मविश्वास आलेला आहे. अरे आम्ही लोकसभेला तुला गुडघ्यावरती आणलेलं आहे, या गद्दारांना आता आम्ही पाताळात गाडल्याशिवाय राहणार नाही आणि गाडू शकतो. अरे काय हिंमत होती यांची महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघायची. मग हे सहन नाही झालं. महाराष्ट्र पुढे चाललाय. कोरोना काळामध्ये सुद्धा महाराष्ट्राने एवढे सामंजस्य करार केले कसे? मग पाड त्याचं सरकार. आणि आपले लाचर गेले तिकडे. सगळं काही दिलं होतं ना, मंत्रीपद दिलं. अगदी दोन हजार बारा नंतर मी गर्वाने नाही म्हणणार, पण जे खरं ते सांगतो की मी या दाढीवाल्याला मंत्री केला नसता त्याच्या आयुष्यात कधीतरी मंत्र्याची खुर्ची दिसली असती. याच्या मुलाला घरातनं उचलून बोल्यावरती चढवला नसता तर हा कधीतरी खासदार झाला असता. मग एवढं सगळं देऊन सुद्धा जो आपल्यावरती वार करतोय आणि महाराष्ट्र विकून दिल्लीची चाकरी करतोय, तो पुढची तयारी कसली करत असेल याचा विचार करा ना. त्याच्याबद्दल मला काही हे नाही, उलट मला अभिमान आहे की एका साध्या माणसाला आपण माझ्या मुलीने स्वकष्टाने एक रुपया जरी माझ्या घरात आणला तरी तो अदानीच्या कित्येक लाखो कोटीपेक्षा जास्त असतो. बरोबर आहे का चूक आहे? मग जे आपण ठरवलंय की महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव मी पुन्हा आणून दाखवणार आहे. जेवढा रोजगार त्यांनी नेलाय, एक दोन तीनच गोष्टी सांगतो तुम्हाला. कोरोनाच्या काळामध्ये आपण साडेसहा लाख कोटींचे सामंजस्य करार केले होते. त्याच्यामध्ये गेल्या आठवड्यात एक आठ पंधरा दिवसापूर्वी असेल, अहमदाबादला जे मोदीजींनी मोठं उद्घाटन केलं ना, टाटा एअरबस, हा प्रकल्प आपण नागपूरमध्ये आणत होतो. मेडिकल डिव्हाइस पार्क हा प्रकल्प आपण संभाजीनगरला आणत होतो. बल्क ड्रग पार्क हा प्रकल्प आपण रायगडमध्ये आणत होतो. असे अनेक उद्योग विभागवार आपण आणत होतो. आणि केवळ एकच उद्योग तुम्हाला मी सांगेन, मेडिकल डिव्हाइस पार्क जो आहे तो जर का मराठवाड्यात आला असता तर त्या माध्यमातून जवळपास एक लाख लोकांना तिथे रोजगार मिळाला असता. एक लाख.
आणि हे बाकीचे सगळे उद्योग जर का आपण महाराष्ट्र गुजरातच्या चरणी वाहून टाकायचे की नाही हे महाराष्ट्राची जनता ठरवणार आहे. आणि मला खात्री आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा आहे. हा आम्ही कदापि मोदी शाह अदानीचा होऊ देणार नाही, ही शपथ महाराष्ट्राने घेतलेली आहे. आणि मग हे सगळे जे आपले वीर आहेत, सगळेजण या, सचिन आहेत, त्यांना तर ओळखता, यांची यांची या- यांची केस थोडी माझ्यासारखी आहे. भाऊ तिकडे गेला तरी एक भाऊ शिवसेनेत राहिले. त्याच्यामुळे मुळे आता मनात कुठे शंका ठेवू नका. वीस तारखेला मशालीवरती आपल्या पसंतीचं मत नोंदवून तुमचं आयुष्यातला अंधार दूर करा, ही सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.